शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत जुन्नर तालुक्यातील मड पारगाव या ठिकाणी अं, बगाडवाडी म्हणून एक छोटीशी वस्ती आहे, वाडी आहे.
बगाडवाडी जवळ.
या वाडीवर आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपल्यासमोर हा गोठा दिसतोय. साधारणपणे एक सात आठ अ, म्हशी दिसत आहेत आणि इथे जे दादा उभे आहेत, यांचा हा गोठा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
अ, सगळ्यात आधी आमच्या दर्शकांना तुमचं नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगा.
हां नमस्कार अ, ग्रामस्थ मंडळी, मी अर्जुन सखाराम दाते, मुक्काम बगाडवाडी, पोस्ट पारगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अ, या गावचा रहिवासी या गावचा रहिवासी असून अ, मी साधारणतः आधी एक म्हैस घेतली.
हां बोला.
एका म्हशीनंतर मी दुसरी म्हैस आणली. ती घेतली होती मी पंचेचाळीस हजाराला जुन्नरमध्ये घेतली होती. अ, एका श- गरीब शेतकऱ्याकडनं घेतली, तर पारेटी म्हणूनच घेतली. परंतु तिने माझं एवढं कल्याण केलं का तिच्या पायाच्या पुण्याने मला जवळजवळ आज पाच सहा म्हशी माझ्या गोठ्यामध्ये आहेत आणि त्या म्हशी अ, सगळ्या जातवर आहेत. तिच्यानंतरची दोन नंबरची म्हैस घेतली, ती पिंपळगाव जोगा कोळवाडीवरनं घेतली. ती ती पण सत्तर हजाराची घेतली होती, ताणी म्हणून घेतली. तिने पण अ, पहिलारू म्हैस होती ती. जवळजवळ मला तिने दूध दहा ते अकरा लिटर पहिल्यांदा दूध दिलं.
बरं, आता मला एक सांगा, एकंदर आपल्याकडे लहान मोठी म्हणून किती जनावर आहेत आता?
अ, पाच म्हशी, अ, एक गाय, दोन अ, बा वासरं पारडे आहेत आणि चार शेळ्या आहेत. शेळ्या पण जातवर आहेत माझ्याकडे. मी असं म्हणजे अ, पाळायचं तर चांगलंच पा करायचं असं प्लॅन होता.
अच्छा. बरं, मला एक सांगा, आता ह्या मशीनसाठी जो चारा लागतो, चाऱ्याची काय व्यवस्था केलेली आहे तुम्ही?
अ, सर आमच्या दोन बोरवेल होत्या, तर दोन्ही बोरवेलचं पाणी कमी झाल्यामुळे आम्ही सध्या जवळजवळ गोठ्याचं निम्मं बांधकाम आणि पिण्यासाठी पाणी, जनावरांसाठी पाणी आम्ही टँकरने मागवत होतो सर.
चाऱ्याची काय व्यवस्था आहे?
चाऱ्याची व्यवस्था सर, आम्ही इथं चारा दोन तीन वावरं केली होती मकाची, ती वल्ली संपली.
हं.
मग आम्ही साधारणतः एका शेतकऱ्याकडनं दोन दोन एक एकर हत्ती गवत विकत घेतलं सर आम्ही आणि त्याची कुटी करून घालतो. बाकी तर नॅचरल खायला पेंडा वगैरे हे आहेच आमच्याकडं. पेंडा गवत, अं, गव्हाचा भुसा वगैरे हे आहे असतं सर आमच्याकडं.
हं. बरं, एखाद्या व्यक्तीने समजा नवीन व्यक्तीला हा व्यवसाय चालू करायचा आहे तर त्याने कशी सुरुवात करायला पाहिजे?
सर पण त्याने जनावराची मेहनत तेवढी काळजी घेतली पाहिजे. घ्यायला काय नाही, पण त्याने अशी काळजी घ्यावी का जे आम्ही एक वेळेस जेवण कमी, पण त्या जनावराची मेहनत जास्त असते सर आमच्याकडं.
अच्छा.
हो हो.
साधारणपणे आपल्याला म्हणजे पाच ते सहा जनावरांचं मिळून किती दूध आपलं मिळ मिळतं?
सर आता आमच्या दोन पारेट्या म्हशी आहेत. ह्या म्हशीला तेरा महिने झालेत सर.
अच्छा.
त्या हा खाली होऊन या म्हशीला तेरा महिने झालेत आणि हिला दहावा महिना चालू आहे सर. जातवर असल्यामुळे ही काष्टीवरून आणली होती, दौंड काष्टीवरनं.
हां. अच्छा.
तर तिला जवळजवळ तेरा महिने पूर्ण झाले तिला लावले, तीन महिने झाले तिला लावून आणि तिचं अजूनही आठ लिटर दूध चालू आहे सर तिचं.
हां हां. अच्छा. टोटल आपल्याला महिन्याला किती फायदा होतो?
हा सर मला जवळजवळ आत्तापर्यंत ह्या दोघींचं होतं स्टार्ट होतं तेव्हा आम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये महिना पडायचा घर बसल्या, काही काम न करता, फक्त त्यांना खाद्य घालायचं आणि वैरणकाडी करायची जागेवर बसून चाळीस पंचेचाळीस हजार रुपये महिना पडायचा मला दोन म्हशीचा.
म्हणजे मला असं म्हणायचं की समजा एखाद्या तरुण युवकाला नोकरी नाही आहे किंवा तर त्याने असं निराश न होता हा व्यवसाय करायला काही हरकत नाही.
काहीच हरकत नाही, काहीच, एकदम उत्कृष्ट आहे सर. दूध व्यवसाय हा कधीच वाया जात नाही.
साधारणपणे दुधाला काय भाव मिळतो तुम्हाला?
सर ते फॅटवर असते, आमची फॅट चांगली बसते त्यामुळं आम्हाला ऐंशी पंच्याऐंशी रुपये रेट बसला जातो सर.
अच्छा.
हो.
तर म्हशींचं आजारपणाचं कसं काय नियोजन आहे?
आजारपणाचं आमचं डॉक्टर असतात सर.
अच्छा.
कॉल केल्यानंतर डॉक्टर येणार, चेक करणार काय झालं ते, इंजेक्शन वगैरे मारणार क्लिअर. तसं आम्ही काळजी घेतो सर त्यांची, आजार न यावं याची दक्षता घेतो, अति दक्षता घेतो सर त्यांची.
अच्छा.
खाण्यापिण्यावर पाण्यावर सगळं नियंत्रण असतं सर आमचं.
हां हां. आपल्याला महिन्याला शेणखत किती मिळतं याच्यापासून?
शेणखताचं शेणखताचं जवळजवळ महिन्याला दोन ट्रॉल्या जातात आमच्या.
दोन ट्रॉल्या महिन्याला.
हो हो.
साधारणपणे एका ट्रॉलीला काय भाव मिळतो?
एका ट्रॉलीला पाच हजार रुपये, म्हणजे पिकअपला एका पिकअपमध्ये दीड ट्रॉली बसते, तर दोन पिकअप जातात आमचे साधारण.
अच्छा.
म्हणजे महिन्याला दोन पिकअप गेले का दहा हजार रुपये आम्हाला भेटतात सर.
अच्छा.
हो.
दहा हजार रुपयाचं आपलं शेणखत होतं.
शेणखत हा दूध वापरून आमचं आता सध्या पंधरा सोळा लिटर दूध चालू आहे सर.
अच्छा. म्हणजे घरचं भागवून तुम्ही पंधरा.
घरचं बागून घरचं बागून सगळं पंधरा लिटर दूध चालू आहे आमचं.
अच्छा.
आणि आता त्या दोन खाली होतीला ही एक, ही हरियाणा जातीची आहे सर. ही ही हरियाणा जातीची, ही मुरा जातीची, ती एक मुरा जातीची ओरिजिनल, आणि हे दोन क्रॉस आहेत.
अच्छा. हां हां. शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्यासमोर हे दादा आहेत. अतिशय कष्टातून त्यांनी हा एका म्हशीपासून हा व्यवसाय चालू केला होता. आता त्यांच्याकडे सहा सात म्हशी आहेत आणि नोकरीच्या मागे न धावता किंवा कुठल्याही प्रकारचं काही कामधंद्याचा विचार न करता ते आपले या ठिकाणी आपला गोठा त्यांनी सुरू केलेला आहे. तर सगळ्यांना हा खूप चांगला संदेश आहे की यांच्यापासून प्रेरणा घेऊन हा व्यवसाय चालू करायला काहीच हरकत नाही.
हो, अजून मी सर चार तीन चार म्हशी आणणार आहे.
अच्छा.
हो, या महिन्यात तीन म्हशी तर मी आणू शकतो अजूनही, कारण मला हा गोठा आहे पूर्ण भरून हाच व्यवसाय कायमस्वरूपी त्या चालू ठेवायचा आहे.
बरं. तर तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.